ए, काही चहा बिया सांग. ए, काम लागली. ये बरं या. चहा बिया सांग, काम लागली.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आलो आहे आज इंदोरी फाट्यावर. तर तुम्ही बघू शकता दुकानाचं नाव अंबिका फॅब्रिक, न्यू अंबिका फॅब्रिकेशन. आमच्या सूरज भाऊ टिटमे यांचं दुकान आहे आणि इथं या गाळाच्या रिंगा या बनवल्या जातात आणि तयार करून दिल्या जातात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले दोन जोड आजवर आलेले, कारण आता भात ही पेरणी झालेली आहे पूर्ण आणि भाताचं पीक हे उभं झालेलं आहे.
दुसरं काम चालू आहे.
आणि तुम्ही बघू शकता इकडं पण ही रिंग आहे, ही पण तयार करायला टाकली असणार आहे मागच्या सीझनला, पण ती नेली का नाही ते नाही माहिती. पण अशा रिंगा हे बनवतात. आणि आपण पण आता हे थोडे स्पॉट गेले, तुटलेली रिंग, त्यासाठी आपण ही रिपेअर करण्यासाठी आपण सुरेश भाऊकडं आलेलो आहे. आणि भाताचं आपल्या अकोले तालुक्यामध्ये भाताचं प्रमाण हे जास्त असल्यामुळे इथं भात शेती जास्त झाल्यामुळे आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण भात करीत असतो पॉवर टिलरच्या. तर मग आता हे अशा पद्धतीने रिंगा बनवल्या जातात. आणि अजून म्हणजे हे फावडं पण बनवून भेटते. तर मित्रांनो, हे गाळामध्ये चालून चालून हा पत्रा कट झालेला आहे, याचा पण कट झालेला आहे. तर याला मोठा पत्रा असा टाकायचा आहे आपल्याला. मग मोठा पत्रा टाकायचा तर इथं वेल्डिंग करून हे मोठा पत्रा टाकतात, जेणेकरून आपले दोन जोड असतात पॉवर टिलरचे आणि दोन जोड गाळाला चालतात. तर अशा पद्धतीने बऱ्यापैकी असं तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी इथं काम होतं. आणि हे काम करण्यासाठी तुम्हाला 10 ते 15 दिवस आता बाकी राहिलेले. तर लवकरात लवकर इथं रिंगा आणा, तुम्हाला तयार करून भेटतील जशा हव्या तशा आणि कमी बजेटमध्ये. तर मोबाईल नंबर तुम्ही बघू शकता, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला इथं रिंगा बनवून भेटल्या जातील. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.